ऑपरेशन सिंदूर नंतर ग्रामस्थांनी जवानाचे केले जोरदार स्वागत. ऑपरेशन सिंदूर यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या शूर जवानांमधील वायुसेनेतील एक जवान अमर अशोक पाटील यांचे ग्रामस्थांनी फुलांचा वर्षाव करत पंचारती ओवाळून जोरदार स्वागत केले. ऑपरेशन सिंदूरमधील जवानांच्या यशस्वी कामगिरीबद्दल आनंद, कृतज्ञता व्यक्त करताना कौतुकाचा वर्षाव झाला. जवानांच्या गावी परतण्याची उत्सुकतेने वाट पाहणाऱ्या गावकऱ्यांनी हार आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले, जे त्यांच्या शौर्य आणि निस्वार्थ सेवेबद्दल ग्रामस्थांच्या कौतुकाचे प्रतीक आहे. ऑपरेशन सिंदूर ही एक यशस्वी मोहीम होती, जी जवानांच्या कौशल्य, धैर्य आणि समर्पणाचे प्रदर्शन करते. ऑपरेशन सिंदूरच्या यशामुळे गावकऱ्यांना दिलासा मिळाला आणि त्यांचे सुरक्षित परतणे हा आनंद आणि उत्सवाचा क्षण होय. ऑपरेशन सिंदूरच्या यशासाठी अथक परिश्रम करणाऱ्या जवानांसाठी हा स्वागत समारंभ अभिमानाचा क्षण होता. गावकऱ्यांच्या कौतुकाने त्यांचे मनोबल वाढले आणि त्यांना आपल्या देशाची सेवा करण्याचा बहुमान मिळाला. यावेळी त्यांच्या घरातील कुटुंबियांसह गावातील माजी सैनिक, ग्रामस्थ उपस्थित होते.
जय हिंद. ऑपरेशन सिंदूर नंतर पहिल्यांदाच सैनिक टाकळीमध्ये आल्यानंतर सर्वात प्रथम मी अमर जवान स्मारकाला अभिवादन करून अमर शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली वाहतो. तुम्ही सर्वांनी ज्या पद्धतीने माझ्यासारख्या एका सैनिकाचे स्वागत केले त्याबद्दल मी भारावून गेलो आहे. अशा प्रकारच्या स्वागताची मला कल्पनाही नव्हती, जे आज सैनिक टाकळीच्या इतिहासात नोंद झाली. काही दिवसापूर्वी मी एक स्टेटस लावला होता की आम्ही सैनिक 4-5 दिवस ज्या परिस्थितीतून जात होतो त्यावेळी असे वाटत होते की आपली काळजी करणारे कोणीतरी आपल्याला फोन करून विचारपूस करतील, पण तसे झाले नाही. त्यामुळे मनाची थोडीशी चलबिचल झाली होती. पण आज मला खात्री झाली की खरोखरच तुम्हा सर्वांना माझ्यासारख्या सर्व सैनिकाची काळजी असते. तुम्ही सर्वजण आमची विचारपूस आमच्या आईवडील यांच्याजवळ करत असता. आज बोलताना माझ्याजवळ शब्द अपुरे पडतात, ठीक आहे. म्हणजे मी सैनिक टाकळीच्या माध्यमातून सैनिक टाकळीतील सर्व माजी सैनिकांचे व ग्रामस्थांचे आभारी आहे. ज्यावेळी आम्ही सीमेवर असतो त्यावेळी आम्हाला सैनिकाच्या भूमीत जन्म झालेला सार्थ अभिमान होतो. आमची छाती गर्वाने फुलते. त्यावेळी समोर असलेल्या शत्रूची आम्हाला किंचितही भीती वाटत नाही. त्यावेळी आमचा फक्त जॉब लक्ष भेदण्यासाठी असतो, ना की त्यांची बॉडी बॅग मोजण्यासाठी. सध्या सेवेत असल्यामुळे तुम्हाला ऑपरेशन सिंदूरबद्दलची स्पष्टपणे मी माहिती देऊ शकत नाही, परंतु पहलगाम भ्याड आल्यानंतर भारतीय सैनिक त्याचे प्रत्युत्तर देणार याच भीतीने पाकडे होते, परंतु कधी होणार याची कल्पना त्यांना नव्हती. ऑपरेशन सिंदूर भारतीय वायुसेना, भारतीय सेना आणि भारतीय नौसेना यांचा एक संयुक्त ऑपरेशन होता.
3 दिवसात पाकिस्तानची अशी अवस्था झाली की त्यांना भारताजवळ सीज फायरसाठी घुटणे टेकावे लागले. त्याबद्दल तुम्हा सर्वांना न्यूज चॅनलच्या माध्यमातून बातमी मिळालीच असेल, त्याबद्दल मी जास्त काही बोलत नाही. आज तुम्ही सर्वांनी माझा सन्मान केला तो माझ्या एकट्याचा नसून ऑपरेशन सिंदूरमध्ये सामील असलेल्या प्रत्येक सैनिकाचा सन्मान आहे, अशी भावना व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांच्या मनापासून धन्यवाद. जय हिंद. भारत माता की जय. भारत माता की जय. हिंदुस्तान.
नंतर ज्या वेळेला हमला झाला त्यावेळेला माझे मिस्टर संध्याकाळीच निघाले. त्यावेळेला आम्हाला फार म्हणजे हे झालेलं, कारण की प्रत्येक हा सैनिक सीमेसाठी काहीतरी करतच असतो. ते गेल्यानंतर आम्हाला पण फार काळजी त्यांची होते. मग ज्या स्त्रियांचे सिंदूर पुसले गेले त्यांच्यासाठी आमचे मिस्टर वायुसेनेत असल्यामुळे काहीतरी त्यांच्यासाठी करतात, ही आम्हाला अभिमानाची गोष्ट होती. त्यामुळे सगळ्या ज्या पण स्त्रिया असतील त्या सगळ्या स्त्रियांनी त्यांच्यासाठी पूर्ण पाठिंबा दिला आहे पूर्णपणे. त्यामुळे आम्ही पण त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे होतो. Thank you.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.